आपला परिवार स्वस्थ राहिला तर आपला देश स्वास्थ्यपूर्ण राहू शकतो, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी नवीन पनवेलमध्ये आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरावेळी केले. तसेच सोसायटी म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन सामाजिक उपक्रमांचे आयोजन केल्याबद्दल आभार मानले. हेल्थ केअर इन्शुरन्स आणि जी सी अस्पिरा दोनशे सहा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून आणि अपोलो हॉस्पिटलच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन रविवारी केले होते. हे शिबिर जी सी अस्पिरा सोसायटीमध्ये संपन्न झाले. या शिबिराचा लाभ परिसरातील नागरिकांनी घेत आरोग्य तपासणी करून घेतली. दरम्यान या शिबिराला पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत शिबिराचे आयोजन केल्याबद्दल सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांचे आणि रहिवाशांचे आभार मानले. यावेळी पनवेल महापालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, युवा नेते किशोर चौतमल यांच्यासह सोसायटीचे पदाधिकारी आणि रहिवासी उपस्थित होते.
अ, साहेब, आजचा जो हेल्थ चेकअप कॅम्प आहे अ, ज्याचा मी आत्ता प्रस्तावित करतो आहे, हे अपोलो अ, हेल्थ अपोलो हॉस्पिटल आणि केअर हेल्थ इन्शुरन्स यांच्या माध्यमातून आपण हा भरवलेला आहे. अ, केअर हेल्थ इन्शुरन्सचा प्रतिनिधी मी स्वतः असल्यामुळे आणि अ, असे आपण उपक्रम नेहमी करत असतो, पण त्या त्याहून मी ॲस्पिराबद्दल तुम्हाला सांगेन की ॲस्पिरा सोसायटी दोन वर्षापूर्वी आपण इथे सगळे रहिवासी इथे राहायला आलो आणि मागच्या दोन वर्षामध्ये आपण इथे सगळे सण साजरे केलेले आहेत, सगळे उत्सव आज आपण आनंदाने साजरे करतो. आणि हे सगळे उत्सव आणि सण साजरे करताना हेतू जो असतो तो हा एकच हेतू असतो की आपल्याला सामाजिक बांधिलकी इथे जपन जतन करायची आहे. अ, लोकांना दगदगीच्या आयुष्यामध्ये कुठेतरी आनंद देता यावं, कुठेतरी त्यांच्या चेहऱ्यावर सुखाचा आणि आनंदाचा भाव उमटावा, हाच अ, याच्या मागचा हेतू असतो. आणि हा आनंद त्यांना मिळाला की त्याची ती पोचपावती आम्हाला मिळाली की त्याच्यामध्ये आम्हाला अगदी भरल्यासारखं वाटतं. हे करत असताना आरोग्य किती महत्त्वाचं आहे हे सगळ्यांना माहिती आहे. दगदगीचे जीवन आहे, सगळ्यांना सोयीसुविधा आहेत, परंतु हेल्थ चेकअप होत नाही, जाऊन प्रत्यक्ष लोक हेल्थ चेकअप करत नाहीत. मग हे आपल्या डोरस्टेपपर्यंत आणलं तर त्याचा फायदा जास्तीत जास्त लोकांना व्हावा ह्या उद्देशाने आम्ही आज हे, अ, इथे आयोजन केलेलं आहे. सामाजिक, अ, आरोग्य जे आहे ते जपण्याचा इथून आपण प्रयत्न करतोय. प्रत्येकाची, अ, आर्थिक प्रगती प्रत्येक व्यक्ती स्वतःहून करत असतो, त्याप्रमाणे त्याची स्थिती परिस्थिती तो जतन करत असतो. पण समाजात वावरताना सामाजिक स्वास्थ्य जे आहे ते त्यांना मिळावं, त्याच्यामुळे मानसिक स्वास्थ्य चांगलं राहावं, याच्यामुळे आम्ही, अ, साहेब आपल्याकडेही, अ, वारंवार बऱ्याचशा गोष्टींची मागणी करत असतो. आपण बऱ्याचशा गोष्टींचा पाठपुरावा करतोय, कारण त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आपला आपण जिथे राहतो तिथला परिसर स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न असावा, जेणेकरून आपलं राहणीमान सुखकर व्हावं. आपल्याला नजरेसमोर जे काही दिसतंय त्यांनी आपल्याला नजरा न पाहिल्यानंतर जे आहे ते आपल्याला सुखावं वाटलं पाहिजे, चेहऱ्यावर आनंद आला पाहिजे. ह्याच हेतूने आम्ही हे, अ, काम सतत मागच्या दोन वर्षापासून करत आहोत. इथून पुढेही आम्ही, अ, करण्याचा प्रयत्न करू. आमच्या प्रत्येक वेळेस आप-, आम्ही आपणास आमंत्रण करतोय, आपण वेळ देऊन येत आहे, त्याबद्दल विशेष आपले आभार.
खरं तर आपण सगळेच जण एका अर्थानं आपापल्या जीवनामध्ये आणि त्याचबरोबर देशसुद्धा एका ट्रान्झिशन स्टेजमधून चाललेला आहे की ज्याच्यामध्ये खूप वेगळं परिवर्तन, खूप वेगानं परिवर्तन आपल्या परिसरामध्ये येतं आहे, आपल्या अवतीभोवती येतं आहे आणि या सगळ्यामुळंच आपल्या प्रत्येकाच्या पुढची टास्क हे बदलत चालले आहेत, चॅलेंजेस हे आपल्या पुढचे बदलत चाललेले आहेत. अशा वेळेला to cope up with the challenges we need to be united आणि एक सोसायटी म्हणून तुम्ही त्यासाठी एकत्र येता, सोसायटी म्हणून सामाजिक उपक्रमांचं आयोजन करता, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या मार्गानं आपल्या जीवनामधला रविवार हा परिवारासोबत द्यावा, कुठेतरी फिरायला निघून जावं. अलीकडच्या काळात फिरायचं डेस्टिनेशन हे शॉपिंग मॉल असतं, पण ते न करता तुम्ही आरोग्याला प्रेफरन्स दिलेला आहे, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी म्हणतात, हम फिट तो इंडिया फिट. आपण आपला परिवार जर स्वास्थ्यपूर्ण राहिला, आपोआपच समाज, देशसुद्धा स्वास्थ्यपूर्ण राहू शकतो आणि म्हणूनच या आयोजनाबद्दल तुमचं अभिनंदन करतो. वेगवेगळ्या मार्गानं याच्यापूर्वी देखील आपल्याकडे आलेलो आहे. आता मला वाटतं माझी तिसरी वेळ सोसायटीमध्ये यायची आणि तिसऱ्या वेळा आल्यानंतर सुद्धा अवतीभोवती काही परिवर्तनच नाही, तर हे काही मला वाटतं की योग्य गोष्ट नाही. या अनुषंगानं निवडणुकीच्या पूर्वी आपली काही चर्चा झालेली होती, आता हे सगळं चित्र लवकर लवकर बदललं पाहिजे. आपण इथले कचरा जो टाकला जातो ते सांगितलं आहे, मग मला वाटतं कदाचित जर सिडकोचं त्याचं प्लॅनिंग हे जर होल्डिंग पॉईंटचं असेल तर आपल्याला तिथं काही बगीचा कोणी करून देणार नाही, पण मग त्याला किमान फेन्सिंग केलं जावं आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल डम्पिंग होऊ नये, आहे ते क्लिअर ऑफ व्हावं, सुशोभीकरण काही अंशी व्हावं, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. मागच्या बाजूला ज्या झोपड्या वाढत चाललेल्या आहेत, फुटपाथवरती गॅस सिलेंडरपासून नाना त्या गोष्टी डम्पिंग होत आहे, हे थांबलं पाहिजे, ही आपली मागणी आहे. आपल्या परिसरामध्ये बगीचा नाही, तो बगीचा असला पाहिजे, ही आपली मागणी आहे. आपला कचरा वेळच्या वेळी उचलला जात नाही, ही मागणी आहे. आपल्याला पाणी वेळेवर पोचत नाही, ही आपली मागणी आहे. त्याच्या व्यतिरिक्त रस्ता, हा मागच्या बाजूचा जो रस्ता आहे हा रस्ता चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे. तो म्हणजे आपण म्हणूया की त्याचं पुनर्पृष्ठीकरण, त्याला रिसर्फेसिंग रिसर्फेसिंग केलं जावं, या पद्धतीची आपली मागणी आहे. पोलीस चौकीचं आपण सांगितलंय, मी म्हणालो आपल्याला तसं आहे की ह्या शेवटचा कॉर्नर आहे, पण पोलिसांचं राऊंडअप जास्त व्हावे ते करता येईल. पोलीस बीट चौक्या आयुक्तांच्या वरती असतं. अलीकडच्या काळामध्ये पूर्वी देत होतं तसं मागणी आणि तुम्ही जागा दिली, तुम्ही बांधून दिलं तरी पोलीस बीट होत नाही, कारण त्याला ऑफिशियल मान्यता दिली की तेवढे एम्प्लॉई त्यांचे एंगेज राहतात, पण त्यांचं राऊंडअप वाढला पाहिजे अशा पद्धतीनं मी निश्चितपणानं पाठपुरावा करतो. ज्या बाकी सर्व गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत या बाबतीमध्ये माननीय डॉक्टर कविता चौतमोलजी, मी, आम्ही निश्चितपणानं पाठपुरावा करून लवकरात लवकर या कामांना कशी सुरुवात होईल हे आपण पाहूया. आपल्या शहर हे अधिकाधिक चांगलं देखणं झालं पाहिजे हा आपल्या प्रत्येकाचीच ही इच्छा असते. आपली बिल्डिंग आता मोठे कॉम्प्लेक्स जेव्हापासून व्हायला लागले त्यावेळेला त्या कंपाऊंडच्या आतमध्ये सगळं चांगलं असतं. मेंटेन करण्यासाठी सभासदांना एकत्र यावं लागतं, इक्वल कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागतं, वेळेचं कॉन्ट्रीब्युशन, फायनान्शियल कॉन्ट्रीब्युशन हे करतो त्यावेळेला आपली सोसायटी चांगली राहते. थोडंसं तशाच पद्धतीनं आपल्या परिसराच्या बाबतीत देखील जर आपण दक्ष असलो एक, आणि वेळ देणार असलो नंबर दोन, तर निश्चितपणानं तो परिसरसुद्धा तितकाच चांगला किंवा तितक्या पद्धतीनं चांगला राखण्यासाठी आपण यशस्वी होतो. मला वाटतं की याची सुरुवात पहिले तक्रारीपासून आपण करतो. या तक्रारी केल्यात, आता याच्या अनुषंगानं महापालिका, सिडको यांच्याकडून काम करून घेणं ही आमची जबाबदारी आहे. आम्ही पाठपुरावा करू आणि ते काम करून घेत असताना जी एजन्सी असते, पालिका असेल, सिडको असेल, यांच्या पुढे एकाच वेळेला अनेक कामं असतात. म्हणजे मी आत्ता इथं उभा राहिलो, इथला फोटो मी माननीय कमिशनरना पाठवला, त्यांनी मला सांगितलं लोकेशन प्लीज. आता मी हे लोकेशन जर त्यांना दिलं नाही तर ते खाली आदेश देऊ शकायचे नाहीत. मी आता येताना अतिक्रमणाची गाडी, म्हणजे अतिक्रमण निर्मूलनाची गाडी ही येत होती पुढच्या दिशेला, तर आता त्यांना जे काम दिलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीनं हे जे काम होईल हे एकदा होऊन चालणार नाही, झालं की ते मेंटेन झालं पाहिजे, ही जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे असं मला वाटतं. थोडं कधीतरी असं वाटतं की शिवाजी जन्माला यावा पण दुसऱ्याच्या घरात, म्हणजे वाईटपणा कोणी घ्यायचा, वाईटपणा घ्यायला आपण तयार नसतो. पण मला आपल्याला विनंती करायची आहे की तो आपण काही अंशी घेतला समाजाच्याच हितासाठी, तर त्यातून जे काही महापालिका काम करेल ते टिकून राहण्यासाठी आपल्याला फॉलोअप हा करावा लागेल, तो आपण कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.